सद्गुरू नृसिंह सरस्वती महाराजांचा निर्गुण मठ पाहावा, निर्गुण पादुका पाहाव्यात. पवित्र भीमा अमरजा संगमावर क्षेत्र गाणगापूर येथे गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करावे असा अनेक दिवसांचा आमचा संकल्प होता, पण तो पूर्ण करण्याचा योग आज आला. माननीय SR Patil साहेब आणि कैलासवासी बाळासाहेब डोंगरे यांचे सुपुत्र गोकुळचे सुपरवायझर संग्राम उर्फ जग्गू डोंगरे यांच्या नियोजनामुळे हा योग पूर्ण होत आलेला आहे. कोल्हापूर येथे सुंदर इडली वड्याचा नाश्ता करून प्रवास सुरू झाला. चला पंढरपूरला जाऊया, पांडुरंगाचे दर्शन घेऊया या संत वचनाप्रमाणे विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या सिद्धेश्वर मंदिराचे दर्शन घेतले. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुदेव नरसिंह सरस्वती यांच्या पवित्र वास्तव्याने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये म्हणजेच क्षेत्र गाणगापूरमध्ये पारायण सोहळ्यासाठी आम्ही उपस्थित राहिलो. अवधूत आश्रम अतिशय सुंदर असा हा आश्रम आहे. या आश्रमामध्ये राहण्याची आणि महाप्रसादाची उत्तम व्यवस्था झाली. स्वच्छ, सुंदर, भव्य आणि प्रशस्त अशा आध्यात्मिक अवधूत आश्रमामध्ये मंगलमय पारायण सोहळ्याची सुरुवात झाली. संग्राम डोंगरे यांचे शुभ हस्ते संकल्प सोडण्यात आला. SR Patil साहेब, मारुती तुकाराम डोंगरे यांना बबू उर्फ सतीश कुलकर्णी काका यांच्या मार्गदर्शनाखाली पारायण सोहळ्याची सुंदर अशी सुरू. हरिभक्त पारायण सुनील पानकर, हरिभक्त पारायण सागर ढेरे यांनी भोजनाची आणि नाश्त्याची सुंदर व्यवस्था केली. शंकर डोंगरे, दयानंद डोंगरे, केरबा ढेरे, गणपती डोंगरे, सतीश डोंगरे, शहाजी डोंगरे या सर्वांच्या सहकार्यामुळं नियोजन अतिशय प्रभावी झाले आणि पारायण सोहळ्याची उत्तम सुरुवात झाली. वास निरंतन गाणगा भुवनासी, भक्तजन तारावयासी. साक्षात नरसिंह सरस्वती यांचा वास प्रत्यक्ष निर्गुण मठामध्ये, निर्गुण पादुकामध्ये आहे. त्यामुळे निर्गुण पादुकांचं दर्शन घेतलं आणि संध्याकाळी 8 वाजताच्या आरतीला आम्ही उपस्थित राहिलो. पिशाच बाधा झालेले अनेक भक्त येथे होते. आरतीच्या वेळी पालखी प्रदक्षिणा करतेवेळी पिशाच बाधित भक्तजन यावेळी बाधामुक्त होतात आणि गुरुदेवांचा आशीर्वाद घेऊन शांत समाधानाचं जीवन जगतात. मठी ठेवितो निर्गुण पादुका, पूर्वीतील कामना ऐका, संदेह न धरावा मनात, ही मात असावी सत्य जाणा. श्री नरसिंह सरस्वतींनी गाणगापुरात श्रीशैल पर्वताकडे गमन केले. आपल्या पादुका त्यांनी शिष्यांच्याकडे दिल्या आणि त्यांना सांगितले, या निर्गुण पादुका आहेत, परंतु निर्गुण असलेल्या पादुकामध्ये माझा सगुण रूपाने वास राहील. निर्गुण पादुका मठात ठेवतो, येथे येणाऱ्या सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही मनात कोणतीही शंका ठेवू नका, माझा आशीर्वाद आहे. सर्व शिष्य परत मठात आलेत आणि मठात पाहतात तर साक्षात नरसिंह सरस्वती महाराज ध्यानस्थ बसलेले आहेत. मी इथेच आहे आणि इथेच राहीन. गुरुदेव नरसिंह सरस्वती यांच्या पवित्र वास्तव्याने पुनीत झालेल्या या क्षेत्र गाणगापूर भवनी नरसिंह सरस्वती स्वामींनी 22 ते 23 वर्ष या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. इथलं भीमा अमरजा संगमस्थान, निर्गुण मठ, निर्गुण पादुका, भस्माचा डोंगर, अष्टतीर्थ महिमा, माधुकरी, संगमेश्वर मंदिर, अश्वत्थ वृक्ष, विश्रांती कट्टा, कल्लेश्वर दर्शन अर्थात मुक्तिधाम ही सर्व तीर्थक्षेत्रे क्षेत्र गाणगापूर येथे आहेत. श्री गुरु नरसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती, गाणगा ग्रामी असे ख्याती, जे जे जाती तया स्थाना, तात्काळ होती मनोकामना, काही न करो हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. क्षेत्र गाणगापुरात श्रद्धेने आणि भक्तीने आलेल्या भाविकांना गुप्त रूपाने श्री नरसिंह सरस्वती आशीर्वाद देऊन सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि जीवन सुखमय आणि शांतिमय करतात. नित्य जे जनगायन करती त्यावर माझी अतिप्रीती. माझे नामस्मरण करणारे, भजन करणारे भक्त मला खूप आवडतात, असे गुरुदेव नरसिंह सरस्वती म्हणतात. पारायण सोहळ्यामध्ये सायंकाळच्या भजनाने अवधूत आश्रमामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालेले होते. अभंग, भक्तिगीत, भारुड यामुळे या परिसरामध्ये नाद ब्रह्माने भक्तगण रंगून गेलेले होते.
सांगून गेला उरलं त्याचं नाव. आता कलियुग आलं, जग उपराट झालं. आणि बघील तिथं दिसतंय सारं काळं, बघील तिथं दिसतंय सारं. मायेचा
अगं बाई, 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 बाई. माझ्या पायात रुतला काटा. माझ्या पायात रुतला काटा. काय सांगायचं तुम्हाला? आणि सासूबाई म्हणते कशी? ही सासूबाई हो. आणि सासूबाई म्हणते कशी? चटणी बारीक वाटा.
कशी वाटायची?
कशी मी वाटू? अगं बाई, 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 बाई. माझ्या पायात रुतली काच. ए! माझ्या पायात रुतली काच.
आणि सासूबाई म्हणते कशी? आणि सासूबाई म्हणते कशी?
गुरुचरित्र म्हणजे कामधेनू आहे. गुरुचरित्र म्हणजे कल्पतरू आहे. धर्म, अर्थ, काम याची प्राप्ती या पारायण सोहळ्यामुळे होणार आहे. सायुज्य मुक्ती, सर्व इच्छा फलद्रूप होण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी गुरुचरित्र पारायण सोहळा हा अत्यंत लाभदायक ठरणार आहे. दत्तप्रासादिक भजनी मंडळ, SR Patil साहेब, मारुती डोंगळे साहेब, त्याचबरोबर हरिभक्त पारायण सुनील पानकर, सागर ढेरे, शंकर डोंगळे, दयानंद डोंगळे, केरबा ढेरे, गणपती डोंगळे, सतीश डोंगळे, शहाजी डोंगळे या सर्वांच्या अथक परिश्रमामुळं, योग्य नियोजनामुळं अतिशय सुंदर असा प्रवास झाला. संग्राम डोंगळे आणि राजू जोशी यांनी अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग केल्यामुळं हा प्रवास सुखकर झाला आणि पारायण सोहळा संपन्न झाला. म्हणूनच म्हणावंसं वाटतं की ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, ऐसा.